Audio Jungle. Audio Jungle.
जय खानदेश मैत्रिणीसोन, कशा आहेत सर्वजणी? मजामा ना? मी पण मजामाच आहे. तर मी आहे ना, म्हणजे चॅनल सुरू करापासून 2-3 दिवस आहे ना, 2-3 नाही, 8 दिवस मी कंटिन्यू व्हिडिओ टाकात चांगला. आणि त्यानंतर आता कसं आहे ना, आता जानेवारी महिना चालू आहे. जानेवारी महिना म्हणजे ना हळदी कुंकूना, परत असं आपल्या मुंबईकडे एक नवीन आयुष्य, आता एक नवीन म्हणजे भरपूर वर्षापासूनच शे की प्रत्येक बिल्डिंगनी पूजा रास, वर्षामधली एक पूजा रास. तर तसंच आता बिल्डिंग असते पूजा वगैरे ना, म्हणून मनकडे ब्लाऊजनं लोड शे जास्त, तर त्या कामसमा जरा मला ना व्हिडिओ टाकायला टाईम नाही भेटला ना, तर म्हटलं आज टाकूया. आणि आज मी चाल जाईल ना, म्हटलं सगळ्याजण हळदी कुंकू करत तसं आपण पण आपल्या घरमा हळदी कुंकू करूया. म्हणजे आपण सगळ्याचकडे जात असतो, आपल्याकडे पण सगळ्यातले बोलावणंच पाहिजे. तर त्यांनाच करता मी आते जाई राहणू बाहेर शॉपिंग करायला. मी बजारमा जायला होतो, पण बजारमा जाताना ना जो मोबाईल मी व्हिडिओ काढस ना, तो मोबाईलच घर राय गया. त्यामुळे त्यानं करताना व्हिडिओ काही काढता उन्हात नाही बजारमा, पण आता बजारमा जायचं नाही म्हणून त्यानंतर म्हटलं आता व्हिडिओ काढूया. कसं आहे ना, म्हणजे रोज ना रोज ना तेच काम, रोज घरनं काम, शिवणकाम, या त्या कामच नाही आहे ना, अजिबात टाईम भेटत नाही. आणि मग आता एवढी धावपळ चालू आहे ना की विचारूच नका, एवढी धावपळ, नुसती पळापळ पळापळ चालू आहे. कारण की संक्रांतीना महिना चालू आहे म्हणून ब्लाऊजनं पण काम भरपूर चालू आहे. परत काही जर असं काही कार्यक्रम होणार तर आपले पण वाटस की आपण पण त्या सगळ्या जण करा, तर आपण पण तसं काही तयारी वगैरे करायला पाहिजे. आणि त्याचबरोबर ना गावले बी जाणं आहे, मला गावले जाणं आहे, त्या गावले जाऊन पहिलेच पण तयारी म्हणजे येणं करता काय नाही, त्यानं करता काय नाही, ही सगळी तयारी पण चालू आहे. त्यानंच करता ना आता जायला होतो बाजारमा, तर म्हणून मैत्रीण आणि मी जायला होतो. आणि आता हळदी कुंकू न करताना या डब्बा आणलेत आणि बिल्डिंगमधला हळदी कुंकू करणे ना, त्यानं करता म्हणून मैत्रिणी पण काही तिले जे लेणं होतं ते लिहिणं आणि मी या डब्बा वगैरे लिहिणं. आणि बाकी ना छोट्या मोठ्या ना अशा भरपूर वस्तू लिहिणार, म्हणजे ज्या शॉपमध्ये आलो होतो ना त्याकडे छान छान अशा वस्तू होतात मस्त, तर छोटे छोटे सगळे शॉपिंग करी. आणि मस्त असा ना म्हणजे आपण म्हणतो ना मॉलन्या वस्तू, मॉलन्या वस्तू, पण मॉलपेक्षा पण आहे ना जरा असं जर ते आठवडी बाजार वगैरे राहस ना, म्हणजे प्रत्येक ठिकाण असा. आता आमच्याकडे तर एक गुरुवारना म्हणजे आम्ही गोरेगावमा राहतोस ना, तर गोरेगाव ईस्टले, गोरेगाव वेस्टले राहस आमना गुरुवारना बाजार. आणि इकडे आम्ही ज्या एरियामध्ये राहतोस ना, त्यांना इकडेच एक मार्केट आहे, ते राहस सोमवारनं. पण आता दोन्ही पण काही नव्हतं, सोमवारनं पण नव्हतं आणि गुरुवारनं पण नव्हतं. आम्ही असं जसं टाईम भेटणार ना त्या निमित्त म्हणजे आम्ही शुक्रवारना दिवस हळदी कुंकू कराना ते विचार करेल, हा शुक्रवारले करूया, कारण की शुक्रवारले हळदी कुंकू करणं आहे. आणि शनिवार, रविवार, सोमवारले 26 जानेवारीला आमच्याकडे कार्यक्रम पण शे आणि 27, 26 तारीखलेच रातले आमले गावले जाणे. तर मग तेच मग आम्ही जायला होतो आज मार्केटले. अच्छा, अशा म्हणजे हा डब्बा पण लिहिणार आणि छोट्या मोठ्या अशा वस्तू पण लिहिणार, म्हणजे असं ज्या स्वस्तामा मस्त अशा भेटतात असं ना. तर देखा ह्या चाळण छोट्या छोट्या अशा मस्त दोन, म्हणजे छान आहेत. पण ते त्यांना मग सोबतच म्हणजे अद्रक किसनी किसनी पण शे आणि चाळण पण शे.
आणि काही असं ह्या एअरबड्स लिहिणार, ह्याच जर मॉलमध्ये आलो ना आपण, तर या 99 रुपयांना भेटतील आणि तटे फक्त ना 20 रुपयामा भेटणार. तर हाच रास की म्हणजे आपण मॉल मॉलना गोष्टी करतो, पण काय करणार असते ना, म्हणजे सारखंच रास ना थोडंफार काही, म्हणजे ते सांगतच फक्त त्या मॉलना जे ह्याला येतं सगळं त्याला म्हणजे टॅक्स वगैरे लायतं सगळं, GST वगैरे. आणि त्याच प्रकारे राहीस. पण ते का 20 रुपयामा, 20 रुपयामा हे भेटेल. मी लास्ट टाइम जे आणले ना डीमार्टमध्ये, ते 99 रुपयाना आहे, म्हणजे पुरं 100च. आणि का कितला आहेत या स्क्रब, भांडा घासाना स्क्रब, हे आपण पाच येतच, हे आपण 20 रुपयामा भेटणार बरं का, 20 रुपयामा भेटणार. आणि ह्या हाय पण डीमार्टमा किंवा कुठेही तुम्ही जर मॉलमध्ये आलात ना, हाय पण 99 रुपयानं भेटतो, 99, परत 59, 49 असं भेटत आणि तरी फक्त 20 रुपयामा भेटणार. चांगलं आहे, क्वालिटी पण चांगली आहे बरं का, असं नाही. आणि आता काय या पलेता फुलेत नाही, कितलं छान आहे ना, म्हणजे क्वालिटी एकदम मस्त आहे, अशी दणकट आहे बरं, एकदम मजबूत आहे. आपण फक्त 20-20 रुपया भेटणार. मी असं देखील इथलं खुश होईल ना, म्हटलं अरे वा एवढं छान, फक्त 20-20 रुपया, म्हणजे जड पण आहेत बरं, छान असं आहे का, क्वालिटी पण मस्त आहे, जड ते आपण 20-20 रुपया भेटणार. आणि मग आपण लेडीज म्हणजे मला तर मी कुठे पण गो तर मला सगळ्यात पहिले आवडतच ते नेल पेंट्स. आणि म्हणा त्यांना मग ब्लॅक कलर ना नेल पेंट म्हटलं का मला ब्लॅक कलर जास्त आवडतो आणि वेगवेगळ्या कलर मला नेल पेंट लावायला मला जास्त, म्हणजे पहिलेपासूनच कॉलेजमा होतो ना तेव्हापासूनच आवड आहे मला नेल पेंट्सनी. तर ते पण म्हणजे सगळं म्हणजे 20-20 रुपयामध्ये भेटणार आहे तिकडे. वाईप्स वगैरे पण हा या सगळ्या 20-20 रुपयांना बाजार बरं, 20-20 रुपया मला सगळ्या गोष्टी. मला मैत्रीण आणि मी आम्ही दोन्ही जणी झालो तर भरपूर जे जे काही आवडलं ना सगळं लहान पोरसनं म्हणजे असं खेळण्या वगैरे अशा पण छान छान वस्तू जाते आपण लिहिणार भरपूर. आणि पोरस तसं तसं लगेच लिहिण्यात ती देण्यात. आणि असंच एक म्हणजे ते वाघरी लोक राहतच ना, ते बाई बसेल होते आणि त्याकडून तिनेकडून हा मी असा पॅन लिहिना, एकदम मजबूत असा हेवी आहे एकदम. किंमत तर म्हणजे ती सांगितलं ती की 500 रुपया म्हणे, 500 रुपया, मी डायरेक्ट 200 रुपयावर. मग असं वाटत की म्हणजे त्यापेक्षा आपण कमी सांगतो ना तरी बिचारी हा म्हणते ती, पण म्हटलं नको ते आपण बिचारा त्यासं म्हणजे उदरनिर्वाह करता करतच, तर कसाला एवढं जास्त कमी करू, पण तरी पण मी 200 रुपये तिला सांगतात, ती लगेच म्हणे हा लेलो म्हणे. मस्त आहे देखा, एकदम मजबूत असं वजनदार आहे एकदम. ते त्यांना जवळ काही मी फिश वगैरे फ्राय करतो काही जवळ त्यांना बनवतो ना, मेथीन भाजी वगैरे काही त्यांना बनवतो ना, तर ती देखाडसो मी तुम्हाला ते म्हणजे कसं आहे कसं नाही, पण छान आहे, मला तर आवडणं भरपूर. आणि अस्तर वगैरे पण आणणं होतात, म्हणजे ब्लाऊज शिवाना आहेत ना, मना पण स्वतःना ब्लाऊज शिवाना आहेत, बाहेरनं पण शिवाना आहेत. अजून गावले जाताना पण म्हणतो म्हणजे मग देराणीने करता एक दोन ब्लाऊज शिसन लय जासू, सासूबाईला तर काही आवडत नाही म्हणा हातनं ब्लाऊज, म्हणजे सासूबाईला नाही पण देराणीला शिसन लय जासू एक दोन ब्लाऊज, तर त्यांना करता पण भरपूर धावपळ चालू आहे, अस्तर आणि ब्लाऊज शिवानी, परत घरमानं सगळं आवरानं, पोरसनं देखानं. आणि स्वयंपाक पण टाइम टू टाइम लागस आमना साहेबले असं. आणि मेथीन भाजी पण देखा, आमनाकडे ना म्हणजे असं दुकानासवर भाजी वगैरे भेटत नाही, म्हणजे भाजीपाला दुकान वगैरे नाही शेत का तर ते म्हणजे जर ते मार्केटमा राहील ना, त्या वस्तूनी किंमत 20 रुपये राहील ना, आमना इकडनं दुकानमा ती त्याच वस्तूनी किंमत कितली राहील माहिती का? 70, 80, 90 कव 100. म्हणजे कुठे 20 रुपये राहील तर आमच्याकडे 100 रुपये किंमत राहील, असं आमनाकडनं दुकान आहेतच. मग तिकडे काही दुकान माही काही लेणं होत नाही, म्हणून मग मी आते ना देखा अशी मस्त हिरवीगार. भरपूर दिवसपासून मी मेथीन भाजीने नाव काढा ना, म्हणजे मला मेथीन भाजी भरपूर आवडस. नाही तर काय याने कोथिंबीरनी जुडी आहे पण 20 रुपयामा भेटणी. आणि एवढी मोठी मेथीनी जुडी, एवढी मोठी अशी, म्हणजे मी बॅक कॅमेरा करी संदे काढू का? नाही का एवढी मोठी अशी मेथीनी जुडी हाय पण फक्त 20 रुपयामा, हा 20 रुपयामा भेटणी. आणि मस्त अशा गावरानी अशा मिरच्या पण लिहिलेत आणि अद्रक वगैरे असं भाजीपाला म्हणजे भाजीपाला पण लिहिना. म्हणजे बाहेर जर असं त्या बाजारमा गौत ना, आम्ही तिकडे संतोषनगरला येतो बाजार, संतोष गोरेगाव ईस्टमा संतोषनगरले, तर तिकडे त्या बाजारमा गौत ना तर एकदम स्वस्त. म्हणजे आमच्याकडे जी वस्तू 100 रुपये राहील ती वस्तू 20 रुपया रास. मग ते नाही करता मी काय करत थोडासा 70-80 रुपये रिक्षा ना गयात तर गयात, पण मग सगळं काही स्वस्त भेटत सगळं. आता या आमच्याकडे कसं आहे ना, आमना समोरच इकडे हब मॉल आहे, परत जवळच डीमार्ट आहे, तर सगळं काही लेणार आहे ना तर डीमार्टला जाणं पडस, नाही तर मग आठ आहे त्या ज्या किराणा शॉप आहेत ना त्यांना बाबा तेवढंच महाग भेटस. तर ते आणि जास्त करून मला मग ब्लिंकिटवरूनच मागायला पडस, कारण की आमना एवढे एरियामा कुठे जास्त जवळपास ना स्टेशनरी ना शॉप येतस ना भाजीपाला ना शॉप आहे ना काहीच जवळ नाही, म्हणून सगळं एक तर गोरेगाव वेस्ट स्टेशनला जाणं पडस किंवा त्या मॉल्समध्ये जाणं पडस. म्हणून मग मी तिकडे न जाता तिकडे गोरेगाव वेस्टला जर जावं म्हणून तर इथल्या पायऱ्या चढणं उतरणं आणि मग त्या साईडला जावं, मग तो तो तेवढा जेवढा सामान रास मग आता बाजारमा गौत म्हणजे आपल्या हातमध्ये सामान राहत, मग तेवढं सामान लिसनी जर कधी पोरं पाठ लागेल राहणार तर पोरं लेसन जाणं पडत, मग तो सामान तेवढा धरीचं आणि पोरं लेसन एवढं हाल जास्त ना असं वाटत ना अजून कोणती जंगलात हाल जायला होतं काय असं. म्हणून मी ना तिकडे जावाने जास्त अवॉइडच करस. आणि इकडे मग म्हणजे रिक्षा ना 70-80 रुपये गयात तर गया, तिकडून 70-80, तिकडून 70-80, पण मग तेवढं ते ना बाजार तिकडून स्वस्त पण भेटस आणि एकच जागावर सगळं काही भेटत जास एकच जागावर. तुम्ही पण जर संतोषनगरला राहणार असते ना तर कमेंट करीस आणि सांगतात बरं की तुम्ही पण संतोषनगरना बाजारमा जातच असते ना असं. एकदम स्वस्तात मस्त, म्हणजे भाजीपाला पण स्वस्त, मासा पण स्वस्त, काही जे पाहिजे ते तुम्हाला त्या सगळं जागावर एकच जागावर सगळं काही भेटते ना, असं तिकडनं बाजार आहे. तर आता मी म्हणजे मी जायला तू कितला वाजता गहू मी 4 4:30 4:30ले गहू आणि 6:30ले घरून, 6:30ले घरून, त्यानंतर थोडा वेळ बसनू आणि आते मग लागणं शे कामासकडे. भांडा राहायला होतात घसाना, बाकी ना सगळं कामं घरमधलं आवरीसन झालं होतं, पण दुपारना भांडा राहायला होतात, त्या भांडा घसू आणि त्यानंतर मग परत जेवण बनावाकडे वळणं शे आणि बनवणं शे पापलेट मासा. नंतर आते पहिले भांडा घसस, मग थोडीशी चहा ठेवस, चहा पेस आणि मग त्यानंतर लागस मी स्वयंपाक करायला. तर मी भरपूर दिवसपासून ना म्हणजे मी विचार करतो पहिले की मी रोजच ब्लॉग टाकत जसू, पण कामं राहतच ना, ब्लाऊज ना कामच म्हणा, एवढं बिझी राहस ना माणूस. तर तुम्ही पण जर शिवणकाम करत असते ना तर तुम्हाला पण माहिती आहे, असं वाटच की म्हणजे शिवणकामना व्हिडिओ काढू का मग डेलीना ब्लॉग काढू का काय करू काय नाही, पण ज्याला आवड आहे ना तर करतच. असं नाही की एक दोन लाईक भेट राहणार मला सबस्क्रायबर नाही वाट राहणार, पण ज्याला आवड राहील ना तर करतसच आणि आवड राहणंच पाहिजे. काय कसं आहे ना, शिक्षण एवढं लिहिलं राहस, एवढं शिक्षण लिहिलं राहस, एवढं शिकेल राहतच सगळ्या जणी. आता असं कोणीच राहत नाही की अशिक्षित राहतच. असं शिक्षण लिहिलं राहस बऱ्यापैकी, पण बाहेर कोणलेच जाता येत नाही. जास्त जाता येस जॉबला वगैरे ते धाडतस जातच, पण बाकी नसले ना नाही जाता येत. बाकी नसले असं घर बशीसनच म्हणजे राहणं पडत की पोरसकडे देख आणि घरमाना कामं देख. मग तेवढंच कसाला आपल्या स्वतःला सीमित ठेवा, आपले आपले जर घरमा राहीसन पण जर काही करता येणार ना तर मग करू. एक तर मी तर म्हणजे देखा म्हणा दोन्ही ऐकाल म्हणा, एक शिवणकाम मी ते जास्त जर काम राहणार तर ते शिवणकामकडे जास्त लक्ष राहस, म्हणजे शिवणकामला जर लोड राहिला तर. आणि नाहीतर मग मला व्हिडिओ काढून तर भरपूर म्हणजे टिकटॉकपासून मला आवड आहे. जेव्हापासून टिकटॉक सुरू होतं ना तेव्हापासून मी टिकटॉकवर पण व्हिडिओ बनवू. तो काय असं ते फक्त गाणाचवर त्या गाणंच ना ते त्यांना आपण लिपस्टिक ॲक्टिंग करीत ते व्हिडिओ बनवा ते होतं. आणि पण त्यानंतर आता हाय जेव्हापासून चालू आहे ना यूट्यूबवर मला तेव्हापासून आवड आहे की मी करायला पाहिजे. मन पोरगा आहे ना विराट, त्यानंतरच मी व्हिडिओ वगैरे काढायला स्टार्ट करते. तर मला पण वाटते की आपण जर व्हिडिओ देखतोस आणि भरपूर लोक असं आहेत ना की ज्या लोकांनी मनासोबत चॅनल स्टार्ट केलं होतं तर व्हिडिओ काढायला स्टार्ट केलं होतं, पण त्यासना चॅनल ग्रो व्हाय झाले ते एकदम. आणि मीच म्हटले असं म्हणजे घरमाई परमिशन नाही, करू का नाही करू का नाही, असं करता करताना मना पण म्हणजे वाढी जातात सबस्क्रायबर चांगला. पण मी तर जरासं स्टॉप लिहिली आणि सारखं तेच सारखं थोडंसं स्पीडली नका लागा थोडंसं स्टॉप होईल, थोडंसं स्पीडली नका थोडंसं स्टॉप होईल. म्हणून तुम्ही पण स्टार्ट करा, मी पण स्टार्ट करेल परत ताई, म्हणजे परत ताई बरं का, परत ताई मी पहिले पण स्टार्ट करेल त्यांना मन दुसरं यूट्यूब चॅनल शे आणि आता परत ते स्टार्ट करेल. तर तुम्ही पण मनासोबत स्टार्ट करा, तुम्ही पण ग्रो करा. आणि असंच आपण आता व्हिडिओला कंटिन्यू करूया. देखच कंटिन्यू करायचं नाही तर मग फक्त मग एक शॉर्ट मग मी आता जेवण बनवून व्हिडिओ टाकी दिसू आता. चला तर व्हिडिओ देखा त्याबद्दल धन्यवाद आणि बाय बाय. तुम्ही पण मॉलमध्ये शॉपिंग करणं पसंत करतस का असं म्हणजे आठवडी बाजारमध्ये जायचं जास्त बाजार करणं कसं राहणार आठवडी बाजार मग ना तर म्हणजे आपले जे काही नाही पण लेणार असतात ते खूप ते पण ते खुशी वाटत हा ह्या ना मातेना माहितलं म्हणजे फरक आहे मॉल मा एवढी प्राईस आणि असं तर ते. आणि जास्त आपण बऱ्यापैकी पैसा राहत ना गच्ची धरी पैसा राहत ना. <laughs> आता म्हणजे आपण पण शेत असं नोकरी वर्गांना शेतच तर पण तरी ना जास्त म्हणजे हाय क्वालिटी आणि आपण मिडल क्लास लोकच माझे येतच नाही परवडत नाही मॉलमध्ये शॉपिंग करणं. म्हणून आपलं जे आठवडी बाजार असतं त्यांना मध्ये सण शॉपिंग करो आणि मस्त पण वाटस आणि सगळं भाजीपाला वगैरे पण सगळं फ्रेश भेटस. मॉलमा लेवान म्हणणं का ते पॅकेटच मग आता मी त्या दिवस ब्लिंकिटवरून मागाडे ना, ब्लिंकिटवरून मी काय ते आपल्या चवळीना शेंगा राहतस ना, त्या चवळीना शेंगा मागाड्यात ना आणि गाजर मागाड्यात. म्हटलं आता गाजरना हलवा आणि चवळी शेंगासनी भाजी करूया पटकन. इकडून लेता तर येत नाही, दुकानमधून भाजीपाला राहत नाही, म्हणून म्हटलं चला स्वयंपाकले काय नाही म्हणून मी ती मागाड. तर गाजर पण अगदी एकदम पूर्ण काळा वय जायला, असा कुजी जायला गाजर होतात आणि ते शेंगा पण ना पूर्ण पिवळा वय जायला. तर दोन्ही पण काहीच स्वयंपाक करायला काम उन्हातच नाही. मग दुसरं काहीतरी मला ज्या सुक्या चवळ्या आहेत ना त्या शेजारीच मी बनायत मग तो शेंगदाणा लायचं नाही असे. म्हणून आहे ना, जर आपण असं आठवडी बाजारमध्ये येऊन ना तर भाजीपाला वगैरे पण छान भेटे जास. आणि काही जे जे काही लेणार आहे ना ते सगळं बाजारमध्ये दिसतच आपले. हा आहे सगळं शे. आणि डीमार्ट गए का म्हणजे सगळा जिथलाच पैसा राहिला तर ते डबल टिबल ना खर्च होई जातस आणि नंतर आपल्या घरी सण पश्चाताप येस. त्यापेक्षा आपण असं छोटा मोठा ना आपलं जे जवळपास मार्केट राहणार त्या मार्केटमध्ये शॉपिंग करूया. चला तर बाय बाय. मग बडबड ऐकी त्याबद्दल धन्यवाद. आणि चला तर तुम्ही पण सुरू करा बरं. पण आता बिग बॉस लागेल 8 वाजता पहिले मला थोडंसं काम आवरले नाही, कारण की 8 वाजता बिग बॉस लागस ना, मग तो बिग बॉस एक एकदा स्वयंपाक करस मी. चला बाय बाय. काय मग विराट, काय हेल्प केली तू मम्मीला?
हे थोडं मग आता नवीन दिसतंय.
तू ठेवलं का?
हा.
हा. तुला येस का आम्ही भाषा तुला येस आणि खानदेशी बोलतायस काय नाही बोलतायस? बोल बरं, कसं बोलतस तर?
ओ हो, जय खानदेश.
कोणतं कोणतं गाव नाही तू?
फलजी आणि फळात खेळा.
असं आहे का? आता आता कोणत्या गावला जाणार आहे तू?
वरजी.
वडजीला जाणार आहे? अरे वा, आवडस का तुला वडजीले?
हा.
आवडस का?
हा.
अभ्यास करा का आज?
हो.
करा.
हा.
पप्पी दे बरं, एक पप्पी दे. Thank you. चला आते चहा पिऊया आणि मग आते आणि टाइम होईल आता टाइम होईल नको ना बाळा, लागलो, सॉरी.
आणि मार खाया. आणि मार खाया. आणि मार खाया.
आता टाइम होईल झाले बिग बॉस ना. आता <laughs> मला लक्ष दोन्हीकडे जाईल, इकडे स्वयंपाक कडे पण जाईल आणि तिकडे बिग बॉसकडे पण जाईल. पण काय नाही, हॉटस्टारवर कधी पण देखता येस ना, म्हणून मी आता पहिले ना आमना साहेब येऊन पहिले स्वयंपाक करलीस आणि त्यानंतर मग तर नंतर स्वयंपाक करायला तो हॉटस्टार मग मी बिग बॉस देखसू. तुम्ही पण देखतेस का नाही नक्की सांगा बरं कमेंट करीस नाही. आणि देखत जा, कारण की त्यांना म्हणा सचिन कुमावत आहे म्हणून देखत जा. आणि सचिन कुमावत पण आहेत आणि परत बाकीना कंटेस्टंट पण आपल्या महाराष्ट्रानाच आहेत म्हणा. असं नाही की फक्त सचिन कुमावतमुळेच देखा, सगळ्याजण आपल्या महाराष्ट्रानाच येतं, सगळ्याजण आपलाच येतच, पूर्ण महाराष्ट्र इंडिया सगळं काही आपलंच आहे. पण कसं ना आपलं म्हणजे खानदेशकडनं कोणी येले ना तर बरं वाटलं ना. आणि दुसरं ना दिव्या शिंदे ना, ती पण मनी फेवरेट आहे, कारण की जय भीम. <laughs> सगळ्याच कंटेस्टंट म्हणजे त्या जसं जसं खेळतस ना आणि त्याला ना जी कोणला आवडत नसेल ना ती म्हणे आवडती शे. अजून एक ती म्हणजे सोनाली छान आहे, म्हणजे समजूतदार शे एकदम, असं पटकन चिडत नाही, पटकन असा चुकीना शब्द बोलत नाही. तिने जेव्हा एंट्री होईल ती ना पहिले सुरुवातला जेव्हा तिने एंट्री होईनी ना तर असं वाटलं की बापरे, की म्हणजे कितली खडूस अशीन आणि एकदम अशी फटकळ काही पण बोली टाकणारी अशी ना असं वाटणं होतं. पण नंतर तिनं जो स्वभाव देखा ना, मला ती खरंच आवडली, मस्त आहे ती. ती कशी आहे ना, म्हणजे असं तिला कोणी कितलं पण चिडावाना प्रयत्न करा तरी ती चिडत नाही, एकदम सायलेंटली उत्तर दे, ओके ओ असं. मला असं लोक गैर आवडतंच, म्हणजे कोणी चिडाय ना तरी चिडो नाही, आपण आपण म्हणजे शांत राहावं, तर समोर चिडवणाऱ्यांना उद्देश साध्य होत नाही. ही गोष्ट लक्षात ठेव खरंच. चला ते चहा पिसन, भांडा घासस आणि मग स्वयंपाकला लागस. चला तर कंटिन्यू करूया बरं का, कंटिन्यू.